300 युनिट मोफत वीज, त्यासोबतच 15,000 रुपये कमवण्याची संधी आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना या योजनेअंतर्गत समजा एका कुटुंबाला 2 किलोवॅटचा प्लांट लावायचा असेल तर त्याच्यासाठी त्याला त्या मूळ किमतीच्या 60% एवढी रक्कम या अनुदान म्हणून मिळते. त्यासोबतच त्याला समजा 3 किलोवॅटचा प्लांट लावायचा असेल तर 1 किलोवॅटच्या अतिरिक्त 40% एवढी रक्कम ही अनुदान म्हणून मिळते. 3 किलोवॅटचा प्लांट लावण्यासाठी तुम्हाला एकूण खर्च येतो 1,45,000. त्यापैकी 78,000 रुपये शासन अनुदान म्हणून देतं आणि उरलेल्या 67,000 रुपयासाठी देखील शासन कर्ज तुम्हाला उपलब्ध करून देतं आणि हे कर्ज 0.5% एवढ्या कमी व्याजदरानं असतं. त्यासोबतच तुम्हाला हा प्लांट लावण्यासाठी याच्या पोर्टलवर जायचं आहे. पोर्टलवर जाऊन तुम्हाला तुमची नोंदणी करायचं आहे. नोंदणी केल्यानंतर तुमचा नाव, पत्ता आणि ग्राहक क्रमांक द्यायचा आहे. तुम्हाला किती किलोवॅटचा प्लांट लावायचा आहे याची देखील यामध्ये माहिती द्यायची आहे. एक 3 किलोवॅटचा किंवा 1 किलोवॅटचा प्लांट हा दिवसाला 3 ते 4 युनिट इतकी वीज निर्मिती करतो. त्याचवेळी जर तुम्ही 3 किलोवॅटचा प्लांट लावला तर तो दिवसाला 15 युनिट इतकी वीज निर्मिती करतो. ही वीज तुम्ही वापरूही शकता, नंतर ती विकूही शकता. यातून तुमचा आर्थिक उत्पन्नाचा सोर्स देखील निर्माण होऊ शकतो. धन्यवाद.